नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका मोहिलशेठ धुमाळ्यांचा दशम हिंद केसरी बकासुर उद्या होणाऱ्या रेठरे धरण येथे तीन लाख रुपयाच्या मैदानात आपल्याला पळताना शंभर टक्के दिसणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूर मोठ्या मैदानात असला किंवा मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते की बकासूरचा पैरा कोण व बकासूर कोणासोबत पळणार. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही न वेळ घालवता आपण मुद्द्याकडे वळूया. तर सुंदर असं उद्या रेठरे धरण येथे म्हसोबा मंदिरच्या पाठीमागे मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस तीन लाख रुपये असणार आहे मित्रांनो. मागील वर्षी देखील हे मैदान पार पडले होते व या मैदानातील जे बक्षीस होते ते तेही तीन लाख रुपयेच होते. तर मागील झालेल्या मैदानात मित्रांनो बकासूर आणि बकासूरसोबत शिरसवडीची रायफल मित्रांनो ही जोडी पळाली होती आणि या जोडीने अतिशय सुंदर अशा प्रकारे तिन्ही फेऱ्यात निर्वाद वर्चस्व मिळवून एक नंबर केला होता. तर मित्रांनो, बकासूरसोबत उद्या रेठरे धरण या होणाऱ्या मैदानात शिरसवडीची रायफल हा पैरा मित्रांनो शंभर टक्के असू शकतो, कारण ही जोडी अतिशय सुंदर अशी पळते आणि या जोडीला अतिशय सुंदर असा स्पीड देखील लागतं. त्यामुळे मित्रांनो बकासूरचा पैरा हा शिरसवडीची रायफल हाच असू शकतो मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं हे देखील आपल्याला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.